सेवानिवृत्त एसटी कामगारांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी 23 फेब्रुवारी रोजी maharashtra परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना अहमदनगर शाखेच्या वतीने शहरात जिल्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व सेवानिवृत्त एसटी कामगारांना सहभागी होण्याचे आवाहन संघटनेचे जिल्हाध्यक्ष बलभीम कुबडे, जिल्हा सचिव गोरख बेळगे, कार्याध्यक्ष अर्जुन बकरे, खजिनदार विठ्ठल देवकर यांनी केले आहे. नगर पुणे महामार्गावरील स्वस्तिक चौकातील अक्षता हॉलमध्ये सकाळी 11 वाजता या मेळाव्याचे उद्घाटन होणार आहे. मेळाव्यासाठी संघटनेचे राज्य सरचिटणीस सदानंद विचारे, कार्याध्यक्ष श्रीराम गालेवाड, कोषाध्यक्ष गणेश वायफळकर, संयुक्त सचिव पांडुरंग जाधव आदींसह संघटनेचे केंद्रीय सदस्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटना सेवानिवृत्त एसटी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने संघर्ष करत आहे. नुकतेच संघटनेच्या माध्यमातून एकजुटीने आंदोलन करून जिल्ह्यातील स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कामगारांसाठी 1 कोटी रुपये मिळवून देण्यात आले. हे संघटनेचे आंदोलन आणि पाठपुराव्याचे यश आहे. प्रलंबित प्रश्नासाठी संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू आहे. भविष्यातील दिशा ठरवण्यासाठी या मेळाव्यात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येणार आहे.
बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.